Shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्याची मागणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन दिग्गजांना भारतरत्न देण्याची घोषणा केली. त्यानंतर राज ठाकरे यांनी सोशल मीडियात पोस्ट करून ही मागणी केली आहे. राज ठाकरेंनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं, माजी पंतप्रधान स्वर्गीय पी व्ही नरसिंहराव, स्वर्गीय चौधरी चरण सिंह आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक एस स्वामीनाथन यांना भारतरत्न सन्मान घोषित करण्यात आलं. या यादीतले एस स्वामीनाथन यांचं अवघ्या काही महिन्यांपूर्वीच निधन झालं. इतकी अफाट कामगिरी करणाऱ्या शास्त्रज्ञाला त्यांच्या हयातीत हा बहुमान मिळायला हवा होता. असो, बाकी पी व्ही नरसिंहराव आणि चौधरी चरण सिंह यांना आणि आणि त्यांच्या काही वर्षांपूर्वी प्रणब मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील भारतीय जनता पक्ष प्रणित सरकारने राजकीय औदार्य दाखवलंच आहे. मग हेच औदार्य त्यांनी बाळासाहेबांना देखील भारतरत्न घोषित करून दाखवायलाच हवं. देशातील प्रख्यात व्यंगचित्रकार आणि देशभरातील तमाम हिंदूंची अस्मिता जागृत करणाऱ्या अद्वितीय नेत्याला हा सन्मान मिळायलाच हवा. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो आनंदाचा क्षण असेल, अशी पोस्ट राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरेंसोबतच ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी देखील बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न देण्याची मागणी केली. राऊतांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या मोदी सरकारला पुन्हा एकदा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विस्मरण झालं. आधी दोन आणि आता एकदम तीन असे एका महिन्यात पाच नेत्यांना भारतरत्नने सन्मानित करण्यात आलं. पण त्यात ना वीर सावरकर ना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. खरं तर नियम असा आहे की एका वर्षात जास्तीत जास्त तीन भारतरत्न देता येतात. मोदी यांनी एका महिन्यात पाच जणांना भारतरत्न जाहीर केले. निवडणुकांची धामधूम, दुसरं काय. कर्पुरी ठाकूर आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या मागोमाग आता चौधरी चरण सिंह, पी व्ही नरसिंहराव आणि एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्नाने सन्मानित केलं. आणखीन काही नेते प्रतीक्षेत आहेत. मग बाळासाहेब ठाकरे यांचे विस्मरण का? ज्यांनी सारा भारत हिंदुमय केला, ज्यांच्यामुळे मोदी अयोध्येत राम मंदिर सोहळा करू शकले, त्यांना भारतरत्न देण्याची मागणी राऊतांनी केली. त्यामुळे आता राज ठाकरे असतील किंवा संजय राऊत यांच्या मागणीनंतर केंद्र सरकार स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देणार का, असा प्रश्न देखील उपस्थित झालाय. तरी तुम्हाला काय वाटतं, केंद्र सरकारनं बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्यावा का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.